धा किट तक धिगत धिगत नगन नाड धा किट तक ना किट तक टक किट धिक कत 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 धिन त्राण धा दिन धा कत किट किट धा कत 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 धिन त्राण धा दिन धा कत किट किट धा.
अभिजात शास्त्रीय संगीताचा वारसा जपण्यासाठी संपूर्ण आयुष्य ज्या दिग्गज कलाकारांनी जपलं आणि अभिजात शास्त्रीय संगीत घराघरापर्यंत पोहोचवलं, असे दिग्गज कलाकार उस्ताद रशीद खान, सूर्ययोगिनी प्रभाताई अत्रे आणि पंडित भवानी शंकर यांचं नुकतंच दुःखद निधन झाल्याने अभिजात शास्त्रीय संगीताच्या विश्वात भरून न येणारी पोकळी निर्माण झाल्याने सर्व कलारसिक व कलासाधक विश्वावर शोककळा पसरली आहे. या दिग्गज कलाकारांना pandharpur कलारसिकांच्या वतीने श्रद्धांजली संगीत सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला भाऊ मनमाडकर, शुभांगीताई मनमाडकर, ज्ञानेश्वर दुधाणे, माधुरी जोशी, डॉक्टर प्रसाद कुलकर्णी, डॉक्टर मिलिंद जोशी, अरुण जोशी, दिलीप टोमके आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि स्थानिक कलाकारांनी आपल्या गायनवादनातून श्रद्धांजली अर्पण केली. त्यामध्ये वैभव केंगार, ज्ञानेश्वर दुधाणे, डॉक्टर प्रसाद कुलकर्णी, उदय भूमकर, नीता कुलकर्णी, सुदर्शन कुंभार, शुभांगीताई मनमाडकर, सुनीता बावधाने, पारुल परमार, अपर्णा बनवसकर आदींनी गायनवादन सादर केले. त्यांना तबला साथ माऊली खरात तर हार्मोनियम साथ वैभव केंगार, श्रीरंग जाकी, टाळ धनंजय मनमाडकर यांनी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संकेत कुलकर्णी यांनी केले. यावेळी pandharpur नगरीमधील अनेक कलारसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगीत सभा यशस्वी करण्यासाठी भाऊ मनमाडकर, धनंजय मनमाडकर परिवार, ज्ञानेश्वर दुधाणे, वैभव केंगार, माऊली खरात, सुदर्शन कुंभार आदींनी अधिक परिश्रम घेतले. यापुढील काळातही शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सदैव पाठीशी उभे राहून उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. आभार ज्ञानेश्वर दुधाणे यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
पाया पाया धन्य भाग. घट में गूंजा नाद निरंतर, घट में गूंजा गूंजा, घट में गूंजा, घट में गूंजा, घट में गूंजा, घट में गूंजा नाद निरंतर, घट में गूंजा नाद निरंतर, घट में गूंजा नाद निरंतर, घट में गूंजा, घट में गूंजा नाद निरंतर, ज्योत जली अंतर में, ज्योत जली अंतर में, सो सूरज के उजियारे में, सो सूरज के उजियारे में मैंने मुझको पाया. धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया. चरण कमल की धूल बना मैं, चरण कमल की, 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 चरण कमल की धूल बना मैं, मैंने मुझको पाया. धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया, अवसर पाया, अवसर पाया.